हाथी घोडा पालखी जय कन्हैया लाल की. नमस्कार, मी मेघा आणि Megha's khamang recipes and all fun फनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपला पहिला व्लॉग येणार आहे. तर हा व्लॉग जन्माष्टमीपासून सुरू केलेला आहे. तर आज जन्माष्टमीची मी सगळी पूजा तुम्हाला दाखवणार आहे, त्यासोबतच रुद्राभिषेक सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर आत्ता वाजलेले आहेत 10. मी आणखीन तयार झालेली नाही. इतका वेळ मला पूजेची तयारी करण्यासाठीच लागला. तर चला तुम्हाला मी एकदा पूजा दाखवून घेते, तयारी कशी केली आहे ते दाखवते आणि मग तयार होते. तर इथे पहा तुम्ही, मी अशा पद्धतीने सगळी अरेंजमेंट केलेली आहे. मला आणखीन जसा पाहिजे तसा कृष्णासाठी पाळणा मिळालेला नाही, त्यामुळे मी माझ्या हाताने स्वतःच्या बनवलं याला. तर हे पहा, असं डेकोरेशन केले, दहीहंडी वगैरे, आणि जे माझ्याकडे जितके कृष्ण होते ना ते सगळे मी ठेवलेले आहेत. हे पहा, सगळं सजावट केलं आहे कृष्णासाठी. मी इथे मेवा वगैरे ठेवलेला आहे आणि इथे पहा तुम्ही, ह्या फ्लावर्सने डेकोरेशन सगळं सगळं केलेलं आहे. पण आणखीनही श्रीकृष्ण यात विराजमान झालेले नाही. जेव्हा गल्लीतील सगळ्या बायका येतील, सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे आणि जेव्हा पूजेचा वेळ होईल ना, एक आता जस्ट झालेलं आहे सगळं काही. हे पहा, सगळी पूजेची मी तयारी केलेली आहे. आता आपण पूजा करायला सुरुवात करूयात. तर मी पहा अशी रेडी झालेली आहे. हे पहा, अगदी सिंपलच आहे, जास्त काही नाही केलेलं मी. तर आता सगळ्या बायका गल्लीतल्या आपल्या आलेल्या आहेत. हे पहा, आणि आता रुद्राभिषेक चालू झालेला आहे. हे पहा, सगळ्या बायका रुद्र छानपैकी अशा म्हणत आहेत. त्यांचे रुद्र खूप सुंदर असतात, ऐकण्यासारखेच असतात. जरूर एखादी वेळेस पूजा करून घ्यावी. आता इथे श्रीकृष्णासाठी मी साज काहीतरी आणलेला आहे. हा बघा, फेटा आणलेला आहे, खूप सुंदर आहे हा फेटा पण. हा माझा श्रीकृष्ण पण खूप छान आहे. ड्रेस आणलेला आहे. त्यानंतर बघा तुम्ही केस वगैरे सगळं. आता आपण आंघोळ घालून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर मी पाण्याने स्नान घालून घेते श्रीकृष्णांना. हे पहा, आणि त्यानंतर मग आता इथे मी दुधाने आंघोळ घालून घेणार आहे. आपल्याला जवळ सगळं पंचामृत ठेवून घ्यायचं आहे आणि पंचामृताने स्नान घालायचं आहे. आता दूध घातल्यानंतर पुन्हा आपल्याला दही घालून घ्यायचं आहे, दह्याने स्नान घालायचं आहे. हे पाहू शकता तुम्ही. आणि दह्याने स्नान घातल्यानंतर पुन्हा यावरती आपल्याला मोहळाचं मध वगैरे घालून त्यानंतर त्यावरती साखर घालून पंचामृत या प्रकारे तयार होतं. आणि आता साखर घालून घेतल्यानंतर मी पुन्हा पाण्याने स्वच्छ असा श्रीकृष्ण धुवून घेत आहे. हे पहा, बाळकृष्णाला एवढी सुंदर आंघोळ झालेली आहे ना की मी सांगू सुद्धा शकत नाही. आता हा बाळकृष्ण आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. हे पहा, एखाद्या मऊ सॉफ्ट असा कपडा घ्यायचा आहे जो टोचणार नाही. अशा सॉफ्ट रुमालाने मी आता बाळकृष्णाला स्वच्छ असं पुसून घेते. हे पहा, खूप सुंदर आंघोळ झालेली आहे. आता बाळकृष्णांना पुन्हा मी एका प्लेटमध्ये ठेवून वस्त्र वगैरे घालून घेते. हे पहा, मी असा फ्रॉक खूप सुंदर हा ड्रेस आणलेला आहे, तर हा ड्रेस घालून घेते. यावरती सगळे मोरपंख आहेत. श्रीकृष्णांना मोरपंख खूप प्रिय आहे ना, त्यामुळे मी मोरपंखांचाच ड्रेस आणलेला आहे. आणि आता हे बाजूबंद घालणार आहे. तसे तर मी चांदीचे बाजूबंद, कडे, वाळे सगळं काही केलेलं आहे, पण हे सुद्धा सजावटीसाठी म्हणून आणलेत, तर हे घालून घेतले. आता गळ्यामध्ये माळ घालून घेते. हे पहा, छान अशी मण्याची माळ आहे ही मोत्यांची. आणि आता डोक्यावरती केश वगैरे लावून घेऊन पुन्हा फेटा छान असा सेट करून घेतलेला आहे. आता अष्टगंध लावून घेऊयात आपण. हे पहा, गंध लावून झालेला आहे माझा. आता गंध लावून झाल्यानंतर इथे काय करायचं आहे तुम्ही पाहू शकता, आपला हा कृष्ण दृष्ट काढण्यासारखा दिसत आहे. वाव, खूप सुंदर दिसतोय. जन्माष्टमी माझा सगळ्यात आवडता सण आहे. तर आता पहा बाळकृष्ण कसे दिसतायत आपले, खूप सुंदर दिसतायत, थाटामाटात बसलेत. आता इत्तर लावून घेऊयात आपण. तर हे इत्र मी एका कॉटनच्या ह्याच्यावरती घेतले, बॉलवरती, आणि सगळीकडून असं श्रीकृष्णांना लावून घेते. आता श्रीकृष्णांना आपण झुल्यामध्ये विराजमान करूयात. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे विराजमान करून घेतलेलं आहे. मंत्रयुक्त विधियुक्त ही सगळी पूजा चाललेली आहे. आता मी सगळे श्रीकृष्णांना आवडता सुंठवडा सुद्धा केलेला आहे, तर याचा भोग लावून घेऊयात सुरुवातीला. हे पहा, अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे. आणि तुळशीच्या मंजुळा आहेत जे श्रीकृष्णांना खूप प्रिय आहेत. आणि आता आपण मस्तपैकी पाळणा गाऊयात आणि झुला झुलवूयात. हे पहा, अशा पद्धतीने खूप सुंदर आणि थाटामाटात बसलेत आपले बाळकृष्ण. मी दोन पाळणे सुद्धा म्हणलेले आहेत. हे पहा, आणि मग झुला झुलवला. आणि मला खूप सुंदर सुंदर पाळणे पण येतात. आणि त्यानंतर सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरली मी. आणि सगळ्यांना फराळाचं पॉकेट पॅक केलं होतं मी, तर ते सुद्धा दिलं, कारण उपवास होता जन्माष्टमीचा. हे पहा, सगळ्यांना विधियुक्त बोलून मग आरती वगैरे करून घेतली. पाळणे वगैरे झाल्यानंतर आरती झालेली आहे. हे पहा तुम्ही, खूप सुंदर हा सोहळा होता, न विसरण्यासारखा सोहळा होता. मन प्रसन्न करून टाकणारी ही माझी जन्माष्टमी झाली अशा पद्धतीने साजरी. तर तुम्ही पाहू शकता सगळ्या गल्लीतल्या बायका पण आल्या होत्या. आणि हे पहा, सुंदर असं डेकोरेशन इथं मी या पद्धतीने सगळं केलं होतं. तर हे पहा, धूप दीप दिव्यांनी असा हा सजलेला श्री बाळकृष्णांचा हा जन्मोत्सव या पद्धतीने मी साजरा केलेला आहे. हे पहा, खूपच सुंदर दिसतायत बाळकृष्ण. वाव, मस्तच. मागे ना राधाकृष्णाची पण मी एक मूर्ती ठेवलेली होती. तर कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण टाकायला अजिबात विसरू नका. हा पहा, सगळा माझा सेटअप असा होता.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब या बटनासमोर जे बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओज तुम्हाला येतील. यापुढे आपले व्लॉगसुद्धा येणार आहेत, तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा एकदा भेटूयात नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.